नमस्कार मित्रांनो, अरेंज मॅरेजमध्येही मिळतो लव्ह मॅरेजसारखा आनंद. आजची कथा आहे. कथा शेवटपर्यंत बघा. अरेंज मॅरेजमध्ये वैवाहिक नातं हळूहळू उलगडण्याची किमया आहे. फार ओळख नसताना एकमेकांशी लग्न केलं जातं खरं, पण हे अनोळखी असणं अनेकदा फायद्याचं ठरतं. आज रविवार होता. अंजलीला ऑफिसला सुट्टीच होती, पण ती आज लवकर उठली होती. त्याला कारणही तसंच होतं. आज अंजलीला पाहुणे बघायला येणार होते. तसा तिला जास्त इंटरेस्ट नव्हता, परंतु ती आपल्या आईबाबांसाठी मुलगा पाहण्यासाठी तयार झाली. तिचे आईवडील गावाकडे राहत होते आणि ती मामाकडे शहरात पुण्याला राहत होती. तिने आज पटापटा सगळे कामे उरकून घेतली आणि स्वतः तिने तिचं मस्त आवरून घेतलं. घरातील वस्तू सगळ्या तिने टापटीप ठेवल्या. सगळं कसं अगदी छान तिने घर सजवलं. तोपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत पाहुणे आले. सगळ्या पाहुण्यांसाठी तिच्या भावाने पाणी दिलं. आता पाहुण्यांसाठी चहा घेऊन जायची बारी अंजलीची होती. तशी अंजली एकदम बिनधास्त होती, परंतु आज तिच्या मनात भीती निर्माण होत होती आणि तिचे हातपाय थरथर कापत होते आणि हृदय धडधड करत होतं. तिला असं का होतंय हे तिला समजत नव्हतं. आज तिने साडी घातली होती, त्यामुळे तिला अनकम्फर्टेबल होत होतं. अंजली तशीच घाबरत घाबरत चहा घेऊन गेली. तिने सगळ्यांना एक एक करून चहा दिला आणि शेवटी हर्षलला चहा देण्यासाठी ती पुढे गेली. हर्ष अंजलीला पाहत होता, परंतु अंजलीला वर मान करून बघायची हिंमतच होत नव्हती. कारण का याच्या आधी तिला कधीच पाहुणे बघण्यासाठी आले नव्हते. अंजलीची ही पहिलीच वेळ होती पाहुणे बघण्याची. नंतर चहा पिऊन झाल्यावर काही माणसांनी तिला समोर बसवलं. मग सगळ्यांनी तिला प्रश्न केले. ती सगळ्यांना अगदी न भीता उत्तरे देत होती. आता हर्षची प्रश्न विचारण्याची वेळ होती. जसा हर्षने प्रश्न विचारला तसं अंजलीने त्याच्याकडे पाहिलं. त्या दोघांची पहिल्यांदा नजरानजर झाली. हर्ष दिसायला एकदम हँडसम होता. त्याची स्टायलिश राहण्याची पद्धत, थोडीशी दाढी, नाकाची दांडी, गोरापान रंग, लांब उंची. त्याला पाहताच अंजली घायाळ झाली. तिला बघता क्षणी हर्ष खूप आवडला. तिचं मन सारखं त्याला पाहण्याकडे वळत होतं. हर्षने तिला अगदी नॉर्मल प्रश्न विचारले, तुमचं नाव काय? तुमचं शिक्षण काय? तुम्हाला काय आवडतं? फक्त एवढेच प्रश्न तिला विचारले आणि त्याने माझे प्रश्न संपले म्हणून सांगून टाकलं. नंतर काही मंडळीने अंजलीला विचारले, तुला मुलाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचार. अंजलीने नाही म्हणून मान हलवली. नंतर पाहुणे मंडळी निघून गेली. पाहुणे गेल्यावर सगळे तिला विचारत होते की मुलगा आवडला का? मग अंजली म्हणाली, ठीक आहे तसा, बाकी तुम्हाला जे वाटेल ते करा.
आणि ती लाजून तिथून निघून गेली. तिकडे हर्षला पण अंजली खूप आवडली होती आणि हर्षने तसं घरच्यांना पण सांगून टाकले की मला मुलगी पसंत आहे. 2-3 दिवसापासून अंजली मुलांकडून होकार येण्याची वाट पाहत होती. पाहुणे बघण्याचा कार्यक्रम होता म्हणून तिचा भाऊ आणि आई वडील सगळे आलेले असतात. मग तिने न राहून तिच्या भावाला विचारले की दादा, पाहुण्यांकडून होकार आला का नाही? मग तिचा भाऊ म्हणाला, थांब मी मामाला विचारतो. मग तिच्या भावाने मामाला विचारले तर मामा म्हणाले की त्या मंडळींनी नकार कळवला आहे. हे ऐकून तिचं काळजात दस्त झाली. तिला खूप वाईट वाटले. तिला धक्का बसल्यासारखं झालं. मग ती सारखा याच्यावरच विचार करत होती, कारण तिने हर्ष सोबत लग्न करण्याची स्वप्न रंगवली होती. शेवटी तिने स्वतःला खूप समजावून तो विषय डोक्यातून काढून टाकला. आता अंजली नवीन उत्साहात होती. तिची मैत्रीण रोहिणीचं लग्न होतं आणि म्हणून अंजली आनंदात होती. तसे तिने ऑफिसमध्ये 4-5 दिवसाची सुट्टी टाकली होती. घरच्यांना सांगून ती रोहिणीच्या घरी गेली आणि रोहिणीच्या सगळ्या कार्यक्रमात अंजली तिच्यासोबत राहणार होती आणि तिच्या संग करवली म्हणून जाणार पण होती. रोहिणी अंजलीला पाहून खूप खुश झाली आणि तिला जाऊन मिठी मारते. अगं वेडी, मी केव्हापासून तुझी वाट पाहत आहे, चल लवकर, आपल्याला जायचे आहे. रोहिणी अंजलीला म्हणाली. हो हो नवरीबाई, आपण जाऊ की, परंतु तू आज खूप सुंदर दिसत आहे. विजयला काय घायाळ करून टाकायचं विचार केला आहे का काय? विजय रोहिणीचा होणारा नवरा. विजय आणि रोहिणीचं लग्न एका मोठ्या ठिकाणी होणार होतं आणि त्याचीच तयारी करत होते. त्या दोघी हसत हसत आतमध्ये गेल्या आणि काही वेळाने सगळे जाण्यासाठी निघतात. अंजली पण घरून येताना मोठी बॅग घेऊन आली होती. अवघ्या 4 तासाने ते त्या जागेपर्यंत पोहोचतात आणि तिथेच नवरीच्या पाहुण्यांची राहण्याची सोय केलेली होती. नवरीची खोली पाहून सगळे तिथे गेले आणि तिथेच हळदी, मेहंदी, लग्न असे कार्यक्रम होते. त्यासाठी जय्यत तयारी चालू होती. अंजलीने छान पर्पल कलरचा लेहंगा घातला होता आणि त्याच्यावर मॅचिंग ज्वेलरी सुद्धा तिने घातले होते. केस तिने रिकामे सोडले होते. ओठांना पिंक कलरची लिपस्टिक लावली होती. तिला पाहताच कोणी पण तिच्या प्रेमात पडेल अशी ती आज दिसत होती.
अंजलीला पाहून अंजलीला आज तिला सारखं लपून कोणीतरी पाहत असल्याचा भास होत होता. ती सारखी इकडे तिकडे पाहत होती, परंतु तिला कोणीच दिसत नव्हतं. तिचं मन अचानक धडधड करत होतं. कुठेतरी मोकळ्या हवेत जाऊन शांत बसावे असं तिला वाटत होतं. तिचं मन बेचैन होत होतं. तिला जरा अस्वस्थ वाटत होतं, म्हणून ती जरा मोकळ्या हवेत जाऊन उभी राहते आणि तिला पाठीमागे कोणीतरी उभा आहे असा भास झाला. ती पाठीमागे वळून बघते आणि ती बघतच राहते आणि तिचं हृदय अजून जास्तच धडधड करायला लागतं. तो हळूहळू तिच्या जवळ येतो. अंजलीच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते, तरी पण ती म्हणाली, तुम्ही इथं कसं काय? म्हणजे तू अजून ओळखतेस मला? एकदम रागात तो अंजलीला म्हणाला. तिला काय बोलावं हे सुचतच नव्हतं. ती घाबरत घाबरत पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करत होती आणि तो पण हळूहळू तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. पाठीमागे वळता वळता ती आता पडणारच होती, तोपर्यंत त्याने तिला धरलं. त्याचा एक हात आता तिच्या कमरेला आणि दुसरा हात तिच्या मानेला असतो. आता ते दोघे इतक्या जवळ होते की एकमेकांच्या हृदयाचे ठोके सुद्धा ऐकू शकत होते. आणि अंजली अचानक म्हणते, हर्ष, तुम्ही इथे कसे? तो हर्षच होता. हर्ष हा प्रोफेशनल फोटोग्राफर होता. खरं तर रोहिणीचा मावस भाऊ आणि हर्ष दोघे क्लोज फ्रेंड होते. त्यामुळे तिच्या भावाने फोटोग्राफर म्हणून हर्षला बोलावलेले असते. त्यामुळे हर्ष स्वतः इथं हजर होता. अंजली घाबरत घाबरत हर्षला म्हणते, तुम्ही माझ्या पाठीमागे इथे कशाला आणि का आला आहात? त्यावर हर्ष म्हणतो, मला तुम्हाला जाब विचारायचा आहे. अंजली म्हणते, कोणता जाब आणि कशासाठी? अंजली प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहते. अंजली, तू तर अशी रिॲक्ट होती की जसं तुला काहीच माहिती नाही. प्लीज हर्ष, तुम्ही असं कोड्यात बोलू नका. जे काय आहे ते एकदम सरळ आणि सोप्या भाषेत मला सांगा. बरं सांगतो. मला सांग, असं माझ्यात काय कमी आहे त्याच्यामुळे तू मला नकार दिला? मला फक्त एवढंच जाणून घ्यायचं आहे की तू कोणत्या कारणांमुळे मला नकार दिला. तू फक्त कारण सांग, मी इथून लगेच निघतो. अहो, मी नकार सांगितलाच नाही आणि नकार तर तो तुमच्याकडून आला आहे. खरं तर मला तुम्ही बघता क्षणी खूप आवडला होता, परंतु नकार तुमच्याकडून आला. नकळत तिच्या तोंडातून निघाले की तुम्ही मला खूप आवडता. हे ऐकून हर्षच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ती पण जरा लाजलीच, परंतु तोपर्यंत तिथं अंजली म्हणून कोणीतरी आवाज दिला आणि ती तिथून मेहंदीच्या कार्यक्रमासाठी निघून गेली. मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर तिने तिच्या भावाला फोन केला आणि अंजली सोबत काय घडलं तिने सगळं तिच्या भावाला सांगितलं. तिकडून तिचा भाऊ म्हणाला, मामा का असे करतील? आणि तो तिचा भाऊ पण खूप चिडला. तिचा भाऊ म्हणतो की अंजली, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. खरं कारण काय आहे मी ते शोधण्याचा प्रयत्न करतो, पण मला तुझ्या आवाजावरून असं वाटतंय की तुला हर्ष खूपच आवडलेला दिसतोय. तिचा भाऊ तिची मस्करी करत होता. दादा, काय तू पण बोलतोस, बरं बरं नाही काही बोलत. आणि तिने फोन ठेवून दिला. आता अंजलीला फार मोकळं मोकळं वाटत होतं. एकदम तिचं मन प्रसन्न झालं होतं. हर्ष पाहून गेल्यापासून तिला रात्री झोप लागत नव्हती, परंतु आज तिला एकदम शांत झोप लागली. आणि दुसऱ्या दिवशी रोहिणीची हळद होती, पण त्याआधी रोहिणी आणि विजय यांचे फोटोशूट होते आणि ते फोटो काढण्यासाठी जिथे जिथे डेकोरेशन केलं आहे तिथे रोहिणी आणि विजयला जायचं होतं आणि ते ठिकाण लांब होते म्हणून सगळे फोर व्हीलरने जाणार होते आणि रोहिणीसोबत अंजली सुद्धा जाणार होती. हर्षने त्याच्या मित्राला त्याने सांगितले की तू रोहिणी आणि विजयच्या गाडीमध्ये जा आणि जाताना त्यांना कशा पोज द्यायच्या आहेत ते पण समजून सांग. पण रोहिणी हर्षला म्हणते की गाडीमध्ये जागाच नाही. मग हर्ष म्हणाला, नो प्रॉब्लेम मिस अंजली, तुम्ही माझ्यासोबत चला. हे ऐकून अंजली गालातल्या गालात हसली. हर्ष त्याच्या कारमध्ये बसतो आणि अंजली पण त्याच्या बाजूला जाऊन बसते. जाता जाता हर्ष तिला प्रश्न विचारतो की तू काल काय म्हणत होती, मी तुला आवडलं आहे का, की तुम्ही मला आवडला आहात, म्हणजे मी समजलो नाही तू, म्हणून मी तुला विचारत आहे. अंजली काहीच न बोलता फक्त एक गोड स्माईल देते. अंजली हर्षला म्हणते की मी कालचा सगळा प्रकार घडला तो सगळा मी माझ्या भावाला म्हणजे दादाला सांगितलं आहे. मला नाही माहित की मामाने परस्पर नकार का दिला आहे आणि या उलट त्यांनी आम्हाला असं का सांगितलं की तुमच्याकडून नकार आला आहे आणि माझा दादा ते उत्तर शोधूनच काढेन, कारण की मामाने कशामुळे नकार कळवला. थोड्या वेळातच ते जिथे फोटो काढणार होते तिथे पोहोचले. खूप सुंदर वातावरण होतं तिथं आणि तो म्हणाला किती मस्त वातावरण आहे आणि त्यात मध्ये ही किती सुंदर दिसत आहे. तिने येलो कलरचा लेहंगा आणि फुलांची ज्वेलरी घातलेली असते. त्याने त्याचा कॅमेरा काढला आणि पटापट तिचे फोटो क्लिक केले. अंजली हर्षकडे रोमॅन्टिक होऊन पाहत होती आणि तो पण तिला रोमॅन्टिक होऊन पाहत होता आणि हळूहळू तिच्यापाशी जाण्याचा प्रयत्न करत होता आणि अंजली जरा घाबरत होती आणि तो हळूहळू तिच्यापाशी गेला आणि त्याने तिच्या केसाला लावलेला तिचा कल्चर काढला. त्याने तिचे केस मोकळे सोडले. त्याच्या स्पर्शाने तिने डोळे मिटले आणि ती शहारली आणि त्याने लगेच त्याचा कॅमेरा काढला आणि तिचे फोटो क्लिक केले. तोपर्यंत रोहिणी आणि विजय आले आणि अंजलीने स्वतःला सावरलं आणि तिने होते तसे केस सावरले आणि रोहिणीकडे गेली. तसं रोहिणी आणि विजयचं मस्त फोटोशूट झालं आणि हर्ष अंजलीच्या नकळत तिचे सुद्धा खूप फोटो काढत होता. सगळ्यांची नजर चुकून ते दोघे इशाऱ्याने एकमेकांना बोलत होते. त्याचा फोटोशूट झाला आणि ते माघारी निघाली. हर्षला आता अंजली सोबत जायचं कोणताच बहाणा नव्हता, म्हणून अंजली रोहिणी सोबत गेली. संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम मस्त पार पडला आणि त्यामध्ये अंजली आणि हर्षने पण थोडी नकळत मस्ती केली. सगळ्यांची नजर चोरून ते एकमेकांकडे पाहत होते. दुसऱ्या दिवशी शेवटचा दिवस होता, म्हणजे रोहिणी आणि विजयचं लग्न होतं आणि अंजली आणि हर्षचा पण शेवटचा दिवस होता. यानंतर या दोघांना असं गपचूप बघणं आणि भेटणं होणार नव्हतं. त्या दोघांना एकमेकांचा सहवास खूप आवडला होता. हा विचार करून हर्ष जरा नाराजच होता. थोड्या वेळानंतर त्याच्या मोबाईलवर त्याच्या बाबांचा फोन येतो आणि त्याचे बाबा म्हणतात की हर्ष, आपण गेल्या 2 आठवड्यापूर्वी ज्या मुलीला पाहायला गेलो होतो त्यांच्याकडून होकार आला आहे. कोण बाबा? अंजली. हो. आणि अचानक कसं काय होकार आला हे समजत नाही, हर्षच्या बाबांनी आश्चर्याने विचारले. मग त्याने इथे लग्नाच्या स्थळी जे काय घडलं आणि अंजलीची कशी भेट झाली आणि अंजलीने नकार सांगितलाच नव्हता, तिच्या मामाने परस्पर नकार का दिला हे अजून त्याला माहिती नाही. परंतु जे काय घडलं हे त्यांनी वडिलांना सांगितलं आणि तो बाबाला म्हणाला की तुम्ही पण होकार सांगा. हो म्हणून त्याच्या बाबांनी फोन ठेवला. त्याने ही आनंदाची बातमी जाऊन आनंदीला सांगितली. आनंदी खूप खुश झाली. तोपर्यंत तिच्या भावाचा फोन तिच्या मोबाईलवर आला. अगं, मामाच्या एका मित्राने हर्षविषयी चुकीची माहिती सांगून मामाला लग्नाला नकार देण्यासाठी भाग पाडले. परंतु मी जेव्हा मामाला म्हणाले की हर्ष एक चांगला मुलगा आहे, मामाने नंतर त्यांच्या मित्राला जाऊन विचारले की तू असं खोटं का सांगितलं की हर्ष चांगला मुलगा नाही? मग मामाचा मित्र म्हणाला की हर्ष एक खूप चांगला मुलगा आहे, मी सगळी माहिती काढली आहे त्याची आणि तो स्वभावाने पण खूप चांगला आहे. त्यामुळे मला एवढा चांगला मुलगा हातातून घालवायचा नव्हता. मला माझ्या मुलीसाठी हे स्थळ खूप आवडलं होतं, त्यामुळे मी मामाला खोटी बातमी सांगितली. अशा प्रकारे मामामध्ये गैरसमज झाला आणि मामाने हर्षच्या बाबांना फोन करून होकार सांगितला आहे आणि हर्षच्या पण बाबांनी होकार सांगितला. ही बातमी आनंदीच्या भावाने आनंदीला सांगितली. आता आनंदीच्या मनावरील सगळा बोजा कमी झाला होता. आता अंजली आणि हर्ष खूप खुश होते. शेवटी त्या दोघांची लग्नगाठ 7 जन्मासाठी जुळते. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. स्टोरी पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you मित्रांनो.